नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बाणदार विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना भावपूर्ण निरोप सोहळा. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण या ठिकाणी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना अभिष्टचिंतन व निरोप समारंभ रयत सेवक कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमन माननीय राजाराम मगदुम व प्रमुख पाहुणे साखरपा हायस्कूलचे माजी प्राचार्य RL Patil यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील व त्यागमूर्ती वहिनी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. SSC परीक्षेला सामोरे जाताना कोणती काळजी घ्यावी याचं सविस्तर मार्गदर्शन प्राचार्य RL Patil यांनी केलं, तर इयत्ता दहावीचं आयुष्यातील महत्त्व माननीय राजाभाऊ मगदुम यांनी पटवून दिलं. यावेळी स्कूल कमिटी सदस्य अविनाश पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय अविनाश पाटील, अशोक मगदुम, रणजित पुजारी, सल्लागार समितीचे अध्यक्ष माननीय यशवंत कुंभार, अमोल चौधरी हे उपस्थित होते. वर्गशिक्षक घोरे सर व आंबी सर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी इयत्ता दहावी बचे वर्गशिक्षक श्री घोरे सर यांनी विद्यालयास 30,000चा स्मार्ट TV दिल्याबद्दल तसेच थोड्याच दिवसात निवृत्त होणाऱ्या हिंदी विषयाच्या प्रमुख माननीय म्हैसाळे मॅडम यांनी विद्यालयास संपूर्ण साऊंड सिस्टीम देणगी दिल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. इयत्ता नववीचे मनस्वी सैसाले व इयत्ता दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी अश्रुपूर्ण नयनांनी आपल्या भावनांना वाट करून दिली. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खरात सर यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार श्री चौगले सर यांनी मानले. कार्यक्रमात स्कूल कमिटी सदस्य अविनाश बोरगावे साहेब, विद्यालयाचे प्राचार्य खरात सर, मुख्याध्यापिका देसाई मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.